आमच्याच गावात असय मी, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. फणसाचा एक झाड असा आणि आंब्याचा एक झाड असा आणि त्याचे जे फांदी असत ना, ह्यो विद्युत पोल असा, सिमेंटचो असा. ते हे इकडेसून असे दोन वायरी गेलेले असत आणि एक, दोन, तीन, चार आणि तो एक फणसाचो पाच, पाच फांदिये चो कल जो हा तो पूर्णपणे इकडे असा आणि ही येऊ जावची वाट असा. या बरं, या जरा. हे कसे डळे उतराचे जरा मार्गदर्शन करा. जामगडाक जाऊया. हे दोन डळे कसे तरी उतरून द्यावा आमका लाईनी रस्ते. कसे काढायचे सांगा, वायर तुटता नाही, पोल मोडता नाही.
टाकल्यान मोडून.
आमच्याच गावात असय मी, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आंब्याचा आणि फणसा झाड असा, ता संपूर्णपणे या महावितरणच्या विद्युत वाहिनीवर गेलेला असा. एक, दोन, तीन, चार, पाच जे फांदी असत झाडांचे ना, ते या महावितरणच्या विद्युत लाईनीवर आज ना उद्या वादळी वाऱ्यामुळा पडा शकतात आणि महावितरणचा आणि आमचा पण नुकसान होऊ शकता. कारण जर फांदी पडले तर हे सिमेंटी पोल असत आणि सिमेंट पोल मोडल्यामुळा लाईट एक दोन दिवस जाऊ शकता, त्याच्यामुळं आमचा पण नुकसान होऊ शकता. कारण आता पहिल्यासारख्या नाही. पहिले मानवाचे अन्न, वस्त्र आणि निवारा हे तीनच मूलभूत गरजा होते, पण आता सगळेच मूलभूत गरजा झालेली असत. वीज वही, पाणी वया, नेटवर्क वया, मोबाईल वयो, अन्न पाणी. तर हे फांदी आमका तोडूचे असत, जेणेकरून पावसात वादळी वाऱ्यामुळा ते या विद्युत वाहिनीवर पडा नये आणि महावितरणचा नुकसान होऊ नये. तर महावितरणचा नुकसान टाळण्यासाठी आणि आमचा पण नुकसान टाळण्यासाठी आम्ही हा आज काम करतो, फांदी तोडतो. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. फणसाचा एक झाड असा आणि आंब्याचा एक झाड असा आणि त्याचे जे फांदी असत ना, ह्यो विद्युत पोल असा, सिमेंटचो असा. ते हे इकडेसून असे दोन वायरी गेलेले असत आणि एक, दोन, तीन, चार आणि तो एक फणसाचो पाच, पाच फांदये चो कल जो हा तो पूर्णपणे इकडे असा. आणि ही येऊ जावची वाट असा. आणि ह्या फणसा झाड असा, फणस असत, चार फणस असत, वरती असत. फणस काय आपल्याक काढूचे नाहीत. कसलो हा कापू आकार असा, रसाळ फणस असा. फक्त फांदी कट करूचे असं थोडाफार धोकेदायक काम असा.
काय काय खाडीमध्ये काय नव्हता. व्यवस्थित काम करून दिलं, जशा हातापायाखाली सांभाळून चांगलं खात्री करून
कुठचाही काम करूचा म्हटले जो काही ठिकाणदार असता त्याका एक श्रीफळ द्यावचा लागता, म्हणजे श्रीफळ वाढवचा लागता, नारळ द्यावचो लागता. तो एक डळो आकडे पडणारो तो तोडूचो असा आपल्या.
तसं मोडता लगेच.
या बर, या जरा. हे कसे डळे उतराचे जरा मार्गदर्शन करा. जामगडाक जाऊया. हे दोन डळे कसे तरी उतरून द्यावा आमका लाईनीर ते. हे का, हे कसे तोडायचे लाईनीर? हो, लाईनीर ते. लाईनीर नाही पडतले.
लाईनीर ते.
लाईन बंद केलेली जा. कसे काढायचे सांगा, वायर तुटता नाही, पोल मोडता नाही. येत वडा नको. हा, मग म्हणून तुमचा आणि तो उडतो आंब्याचो.
आंब्याचो खाली जातलो.
तो कसो गावया? आधी ह्याच्यावर घालूया आणि मग पहिलो आंब्याचो गावया.
तसं मी रामगड जाऊन येतोय, तू वाट मी नाही पर्याय.
ये, ये, जाऊन ये.
होय, हो.
काय ते भजी बिजी घेऊन या, कांदा भजी.
भजी ना, वडे सांगायचे कानू.
हा, वडे घेऊन या.
माझे नाही वडे, तुका वडे पैसे बाळूची होती अनुता.
तो कोणाचे? त्याच्याच बिलात आमचा बिल मारा.
मी ते सांगा ना, परत दोन झाले काही.
फणस नाही काढू ते असंच. ह्यो एक डोळ तोडून घेऊया.
आता ओढ, आता ओढ, आता ओढ. सोड, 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 सोड.
ए ओढू काय? थांब थांब थांब. ए बाळू. नाही नाही, लाईन काढलेली आहे, बंद केली, बंद केली.
घामाघूम होऊक झालेला असा आणि ज्यांका लाईटीची गरज असा ते गाळी घालतले आमका. आणि लाईट आम्ही काढलेली असा. आणि आता मूलभूत गरजांपैकी एक झालेला असा वीज. वीज नाही तर काय येत नाही. कसा जाबर लाईटीवर सगळा चाललेला ना. जावर आणि का मासे आणला का चिकन आणला?
मासे आणले.
मग वाटाप काढूचा.
नाही तुटलो नाही.
काठी घ्यावा काठी. काढा काढा ते काढा.
ओके.
या लाईनीवर हे झाड खूप दिवसापासून काढायचं होतं, तर आज महादेवला पण आज वेळ मिळाला. आज बरंच रिस्की काम होतं. तर एक शेवटचा, हा शेवटची वरची फांदी एक काढायची आहे.
संपूर्णपणे आंब्याचा आणि फणसा झाडाचे जे फांदी होते ना ते सगळे आम्ही कट केलं आणि ही जी महावितरणची विद्युत लाईन होती ती मोकळी केलं. आज ना उद्या वादळी वाऱ्यामुळं त्याचे जे फांदी होते ते या विद्युत लाईनीवर पडणार असते आणि महावितरणचा नुकसान होणार असतं. आता घोटभर आपण पेज पिऊया मस्तपैकी. आणि बहुतेक फणस आम्ही वरच ठेवलं, अजून होय तसे जून झाले नाहीत फणस पिकाक पण आणि जनता भाजी एक पण. कोवळ्या फणसाची भाजी बरी नाही होत. फणसाच्या गऱ्यापासून बरेचसे खाद्यपदार्थ तयार केले जातात.
जनता भाजी फेमस असा कोकणात. जरा आता काम झालेला असा. तिकडे येवजावच्या वाटेवर बरेचसे फांदिये पडलेले असत, ते काढूचे असत आणि मग आपली दक्षिणा घेऊन आपली घराक जाऊया. मस्त की पेज पिऊया. निलेश हाटले आमच्याच गावातले असत, प्रगतशील शेतकरी असत आणि इतरही काही करतात. काय electric works, plumbing works, म्हणजे मोटार बिटार वाइंडिंग करतात.
repairing,
म्हणजे बहुतेक करून इलेक्ट्रिकल सगळा सामान आता. आणि माका नारळाच्या झाडावर चढाक हेनी शिकवल्यानी. जी मशीन असा ना, नारळाच्या झाडावरील नारळ काढूक हेनी शिकवलेला असा.
झाडाचे नाही, माडाच्या.
पहिली मशीन जी आम्ही आणली तेव्हा कोणाक माहिती पण नाही होता ना.
होय, सुरुवातीकच.
सुरुवातीक जेव्हा मशीन आणली ना तेव्हा कोणाक माहिती पण नाही होता ही नारळाच्या झाडावर चढाची मशीन असा. तर निलेश हाटले यांनी माका नारळाच्या झाडावर चढाक शिकवल्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून धन्यवाद सांगतोय. प्रत्येक वेळा मी धन्यवाद सांगतोयच, कारण मी जय खंय गेले ते निलेश हाटले यांचाच नाव सांगते, कारण ज्यांना आपल्याक शिकवल्यान त्याका विसरता नाही अशी गोष्ट असा.
बरोबर आहे.
आणि मशीन पण ह्यांनीच माका दिलेली होती तेव्हा, कारण यांच्याकडे तेव्हा मशीन होती आणि तेव्हा कोणाक माहिती पण नाही होता की ही नारळाच्या झाडावर चढाची मशीन असा. तर आता देवाच्या कृपेने व्यवस्थित काम झालेलं असा. आता मालक बघूया काय म्हणतात ते.
आज बाय Mahadev Ghadigaonkarांनी आज व्यवस्थित या फणसाचा आणि एक आंब्याचा झाड होता आणि पुढे मागे आमका ह्यो खूप त्रास होता की लाईनीवर पण पडणारा होता, तिकडे खालच्या बाजू घरं पण आहेत आमच्याच लोकांची, तिकडे पण जाणार होता, तिकडे पण नुकसान झालं असता, तिकडे गडगो पण जरा ह्या असल्यामुळं तो थोडा रिस्की होता. आणि एवढ्या उंचावर चढून तोडणं म्हणजे काय साधा काम नाही हा. त्यांनी महादेवानी चांगला अगदी काम व्यवस्थित पार पाडल्याने आणि पुढे मागे आमकाही अंधारात राहता लागला असता, कदाचित पावसाळ्यात पडला असता तर. बऱ्याच ठिकाणी कोकणात असाच होता की वादळान आणि लाईनीवर पडतात आणि नंतर 8-8 दिवस लाईट पण नसता, असं गोंधळ असता. म्हणून त्याच्यामुळं ते आम्ही वेळेवरच काढून घेतलं आणि त्यांनी त्या व्यवस्थित उतरून घेतल्याने काहीही कसलीही नुकसान न होता. आणि ते जे प्रत्येक वेळा सांगित असतात की बाबा मी आज माका नारळाच्या झाडावर चढाक शिकवले नाही, तर तसा काय नाही हा. त्यांचा तो मोठेपणा, माझी शिडी होती फक्त आणि त्यांनी तेका बाकी जुजबी फक्त दाखवले, बाकी सगळा त्यांनी. आताशी ते मी चढत नाही झाडावर पण ते चढतात <laughs> असं कृष्णा मोठेपणा.
आता
आणि शिडी मात्र आमची होती पहिल्यापासून, जास्त कोणाची काही नव्हती तेव्हा पण माडावर चढायची. आणि तेव्हापासून आम्ही आपली ते शिकलो स्वतःहून स्वतःहून आणि ते शिकले. तसं काय सांगलेल्या कामाक ते येतच, त्यामुळे त्यांचे खरोखर आभार.
होय, धन्यवाद.
होय, भविष्यात असाच व्यवस्थित त्यांनी काम करू जा, आपल्या सांभाळून जीव सांभाळून आणि देवाची कृपा असाच आणि तशीच ती कायम राहून देत.
देवाचेही धन्यवाद.
देवाचे पण मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.